अरे सायानं शांत्यानं वावर नांगरलं, पुरा धुरा फोडला भोसडीच्यानं. हा हा मग पोऱ्या काय उपट्यात गेला कुकडे काय माहित. त्याला सांगाल तर भडी गेला वावरात राय बरं ना, पोऱ्याही गोष्ट घेत नाही. हा त्याला दिसलं नाही का साया गेला मा पोऱ्याला की हा वावर नांगरून आला म्हणून हजर राहा आपण. फालतू गेलो तिकडे झक मारायला. हा या पोऱ्याच्या भरस्या ठेवलं आणि इकडे तिथं मागेला वावरात असतो ना, हे ऊस नसतं दिलं म्या. हा मी हुस नाही देत ना हे, पण हा पोऱ्या पाहू दे मला कुकडे गेला भडवी जात, याले पहिले झोडा लागेल मला. ते लोक मागे मारून जातात यार, देखत मारा म्हणा. हा मग करू ना काय आहे तो पाहू ना. हा देखत करायला हे करतात. हा वावरात नसलो मी की मग मागे मारतात नाही. थांब शांत्या, तुला पाहतो मी भडवीच्या, थांब ना तुला पाहतो ना. हा पहिलं पोऱ्याला पाहू दे माया कुकडे गेला कोकणी जात होता. उंच्या गावा नको जात तू, वावरात मरत जाय ना तुम्ही असे लोक तुम्ही मारतात. दुपारी या पोऱ्याला सांगितलं होतं तरी मी ना वावरात राहतो बरं, वावरात मरतो बरं, गेला पोऱ्या घरी पाहून. काहीच कामाचा नाही मा पोऱ्या, सायला जरासं लक्ष देत नाही. तिकडे लोक धुरे फोडून राहिले आणि हा माझ्यावर घरी झपा काढून राहिला. सांगा काही अक्कल आहे या पोऱ्याले? हा मी काय काय करू, कुकडे कुकडे झक मारू मी? पोऱ्याला सांगितलं होतं मी दोन चार पोरे गावातले रिकामी घेऊन याडीचा पोंगे मोंगे खाऊ घालते येईल, गप्पा टप्पा कर मग वावरात मर. पण असं काही पोऱ्या हो लक्ष देते हो, गेला पोऱ्या पाहून घरी. काय काय उपटते काय माहित घरी तो आता. हा चाल मला घरी पाहू दे पोऱ्याला काय आहे बजेट त्याचा बसायला लागेल ना. इकडे मा धुरा फोडला भडीच्या नाही शांत्या जाऊल्या सुधीने मुंशीराम तर काय करशील तू, लोक धुरे फोडतील नाही तर काय तर. हा हे फोकणी जी आपली अवल्यात वावरात राहत नाही ना, उठली सुटली घरी, उठली सुटली घरी. बाजार होता हो हो पोऱ्या बाहेर ये ना, बाहेर ये ना तू हनुमान्या.
हा काऊन तोंड वासून राहते एवढं जोर जोरानं?
काऊन तोंड वाचून राहिले? अरे तिकडे त्या शांत्यान धुरा फोडला ना, हा माझ्यावर तर मी वावरात पाठवलता ना. हा कुठे तो पोऱ्या, कुकडे कोण्या नाही दाबला तो? हा काढल्या भडीच्या बाहेर काय
बोलता का हो तुम्ही? मी काल दाबू त्याला कोण्या नाही तो बाहेर जायला बापा गावात.
पात काय उपटून राहिला का? त्याला सांगायचं मी वावरात जायचं. हा वावरात गेला नव्हता का तो? तिकडे त्या शांत्यानं धुरा फोडला ना, सायाचे हो घरी झपाना काढतो वावरात मोरत जा ना. मी एकटा काय काय करू? हा लोक हो मारून जातात ना मागं. तूही घरी मरतं, तोही घरी मरते. हा मी एकट्यानं काय काय करा. एक दिवस बाहेर गेलो नाही तर तुम्ही इकडे थेर मांडला. मी जर वावरात असतो येऊ नसते दिलो म्या, पण तुम्ही घरी झपा काढता. कूलर पाहिजे तुम्हाला, कूलर झप्याले.
बस का ते शांत्यानं आपला धुरा फोडला?
फोडला नाही तर काय तर तुम्ही जर झपी जायला आहे ना तो पोऱ्या कुकडे दाखव मला तू. हा, त्याला सपाटे मारणार मला पहिले आता. अरे तू झाला काय? हा भात काय उपटले का तू ना वावरात त्या शांत्यानं धुरा नांगरला ना? हा तुला समजत नाही का भोगाड्या भोकाच्या रे हो, तुला सांगाल तर मी वावरात राहायचं.
बा काय झालं पण? हा वावरातच तर होतो बा मी.
तू वावरात होता तर शांत्यानं आपल्या वावरात ट्रॅक्टर कसं घातलं, धुरा कसा फोडला त्यानं? तरी काय झप काढली का तुला? हा तू बसायला गेला तुझा डिसा, तर धुऱ्या धाऱ्यावर लक्ष द्यायला पाहिजे ना बाबू. जास्त मी नाही वावराचा.
हो बाबा मी आता संध्याकाळी होतो ना बा, काहीच नव्हतं ना, ट्रॅक्टर नाही फॅक्टर नाही काहीच नाही, कोणी दिसलंही नाही तिकून. हा म्हटलं मग आता कोण नाही वावरात, चला घरी.
जाऊ दे गड्या जाऊ दे. हा त्याच्यानं काही जमत नाही आहे, जमीन निघून टाकीन तू एखाद्या दिवशी. हा त्याच्यानं जरासं लक्ष नाही दिलं जात. एक दिवस मी बाहेर गेलो नाही तर इकडे थेर झाला. हा आता डोळा लागतील मला गावातल्या लोक हात पाय न्या लागतील तटलोक.
होतो ना मी वावरातच होतो ना, मी गेलो नाही कुठे. हा मला माहित आहे का आता ते संध्याकाळी हाडलं असेल तर? हा मला नाही माहित ना मग.
म्हणतो रात्री 8 वाजले वावरात राहायला का मरतो तू घरी? काय तू बा लेकर लढून आला तुझ्या घरी? हा नाही ना बा की लग्न झालं आणि दोन चार लेकरात तुले बायको हा लग्न नाही फगन नाही व्हायला वावरात मेला इथं काय फरक मिळाला? एखादी बाज घेऊन जा थोडी सफा आपलं. हा
उद्या ना बापा, आता बोलून काही होईन काय? हा ते निपटा बापा तुम्ही भाईच आणि याला काही बोलू नका आता, जाऊ दे. धुरा फोडला बापा, आता दोन चार लोकांना घेऊन जा बापा वावरात, जा हा त्याच्या घरी आता.
चाल चाल, या हरामखोराला दाबून ठेव एखाद्या नयात. हा कूलर लावायच्यासाठी भडवी यासाठी. हा मीच घेतो उरा पोटावर माय. हा बाबा जसं काय तर जाऊ दे आता, बोलायला नाही पुरं ठीक. हा साले नालायक चाले मा घरातली. हा मोठ्या पाटलाले सरपंच चालणे लागेन वावरा लोक दाखवा लागेन द्यायले काय ती तंबी आता हा शांताचं वाळ व्हाई नाही. लेका मला भेटा आठवण येऊन राहिली लेका बुड्डीची. हा जाऊ का लेख एखाद्या दिवशी भेटायला रे? अरे ह मग ये भेटून हलका होऊन ये ना मग काय करावं लागते अटीच काय वाळग्यात राहते ते. ये ये जाय होय, ये तुझे मन हलका करू, ये भेटून बुडीली. न पण तिनं कसं काही म्हटलं तर मग काय करशील सांग ना. हा घोर नाही झाला बाईंसाठी गेल्यावर हं तिने द्या मला काढून मग अपमान फालतू जा बाबा. काही अपमान फपमान होत नाही, तू काही टेन्शन नको. बाजू बुडीली कशी गरज आहे त्या गोष्टीची. हा बा बुडू बा. अरे बा मुंशीराम काय म्हणता? वावरा लोक चाला राजा, फक्त वावरा लोक चाला बा. त्या शांतारामनं घोर केला बा, मा धुरा फोडला ना शांतारामनं. हा सांगा बा त्याला शोभते काय गोष्टी? ट्रॅक्टर घातलं बा पुऱ्या धुऱ्यात. सांगा बा बुडे बा. हा शांतारामले अक्कल नाही का सायाले? हा काही एवढी बा एवढं झाली तर नांदते घरी गोदाड्या बांधते धुऱ्यातच पळायला का सर? काही अक्कलच नाही बा, बिनअकलीच बाय बरं बा पुरा पोऱ्या. हा काही खरं नाही लेका, काही गरज आहे का याला धुऱ्यान धारे फोडायची? जमीन माहीत नाही लेखा तो. हो मुंशीराम तू काही टेन्शन न घेऊ, आम्ही येतो बापा. सांगा राजा बुढी बा, मा थरथर जीव तुटते राजा. सांगा ना. हा उठला सुटले की धुऱ्यात येते बा तो शांताराम. हं मी एखाद्या दिवशी आता बजेटच बसून टाकीन बरं, खलास करून टाकीन. हा एक तर तो मरीन एक तर मी मरीन. मग माले म्हणजे अंतकरण पाहून राहिला ना बा तो. हं? मी 24 तास वावरात राहतो का सांगा बरं? मागे असे कान करून जाते बा. आता धुरा फोडायला काही काम नव्हतं ना, घरचं ट्रॅक्टर आहे काही तिथं मी करते बा तो. जाऊ दे जाऊ दे, तू काही टेन्शन घेऊ नको, आम्ही येतो मोडतो काय आहे तर. हा तू काही घाबरू नको बाबा. तुम्ही तेवढं बुडे बा कसं गरीबाला साथ द्या बा, ह्यातून मग काय? हं सांगा बा, मारा मारा करायला पुरत नाहीत ना घडी घडी. हा मी थकलो आता, माझी थकला मी, असं वाटतं ते वावर इकून टाका. ते वावर इक्याची आणि फिक्याची गोष्ट करू नको. काय आहे तर आम्ही पाहतो, तू काही टेन्शन घेऊ नको. हा आणि गडबड काही करू नको. काय आहे तर येतो आम्ही देवा वावरालो. हा काय लेवा एवढा घाबरून राहिला तू? हा चला मी येतो हा. सांगतो ना अजून 2-3 जणांना. हो हो सांग सांग सांग. मायलेले का उन्हाळा लागले झाले बा याचे भांडणं सुरू. ह्या वावराचा वाद आणि काचा असते धुऱ्याचा, सडेल धुऱ्याचा. काय कोणतं लाखाचं पीक होते काय माहित त्या धुऱ्यात. कुठले सुटले की शेतकरी धुऱ्यातच मरतात. काय बा या लोकांना काय ढोंग आहे काय माहित. आता वावरात गेल्यावर समजते याची चुकी आहे की त्याची चुकी आहे, तर लोक काही समजणार नाही आपल्याला, बोलून काही फायदा नाही.
बापा, मुंशीराम का लिहून राहिला बा इकडे? नाही तर तोंड नाही दिसत रे गड्या. काय काम पडलं बा याले? राजा, मला न्याय द्या बा. हं? उठला सुटला की राजा तो शांताराम मा धुरा फोडून राहिला बा, मा वावरात सरकून राहिला ना तो. सांगा बा तुम्ही आता. हं? मी राजा तुमच्या खूप राहतो, नाही तर मी त्याला मारला असता आता घरी जाऊ. शांताराम धुरा फोडला का तुया? राजा पाटील, घडी घडी राजा फालतूची खाजवत राहते बा माई. काही काम नाही बा धुरान पुरा फोडायचा, अगाऊपणा करत राहते बा तो घडी. जरासं त्याला समजून सांगा बा. चला ना वावरा लोक, चला बा, मी तुम्हाला दाखवून देतो लागलंच तर. म्या जर भांडण केलं तुम्ही म्हणसान, कारगडा तो आलाय नाही गडा मुंशीराम माझं, मला सांगितलं नाही तुम्ही ना. हा, मी मोडलं असतं. सांगा बा पाटील मग तुम्ही, हा, कसं करा म्या? थांब, मी सांगतो त्याला समजून, तू काही टेन्शन घेऊ नको गड्या एवढं. हा, काय का अगाऊ कामं करत राहते हा शांताराम, बिघेन ना देणं काही गरज आहे का धुरा फोड्याची? हा, चला लय अगाऊ माणूस व्हायला आता हा. नाही तर बा पाटील पहा तुम्ही, नाही तर मग कसं, माझ्यापेक्षा वाईट कोण नाही मग. मी रिपोर्ट देऊन टाकीन दळाल करून त्याच्या नावाचा. हा, कसं मी माझा जीव कावला ना राजा. हा, उठलं सुटलं की तेच असते बा, उन्हाळा लागला की बस मामा तेच भिरोळा. सांगा आता कसं करावं म्या? हा, दरवर्षीचं आणि एका वर्षीचं नाही ना हे. हा, मग माझा जीव कावला सारा, असं वाटते याच्या पायी आत्महत्या करून टाका. माझ्यानं काही झालं नाही तो बा, मी रोकडचा डबा घेऊन मरून जाईन. हा, काय कसं आपण नांदी नाही लागत ना बा, कोणाशी कोणाशी भांडणं करता. हा, सारे अगाऊ आहेत बा. रोगर घेऊ नको आणि फोगर घेऊ नको. काय एवढा भिवून राहणार आहे ना, आम्ही आपला निपोट्ट म्हटलं ना. हा, तू लेका भलताच लेका हे करतो. हा, पाहतो आम्ही जे काही आहे ते, तर तू काही टेन्शन घेऊ नको. हा बा, तुम्ही आता तुमचीच आशा आहे मला, नाही तर मग काही नाही. हो, मी कसं मी खायला आता या गोष्टी दरवर्षी टिपरू आहे मागं. वावरात नसलो की ट्रॅक्टर आणि काही झाडं तोडीन तर काही करीत. हा, पुरा आगाऊपणा करत राहते नाही काय. हो, मी पाहतो, तू काही टेन्शन घेऊ नको. चला मग ये तुम्ही. हो हो, ये ये. उन्हाळा लागला की झाले वावराचे माजणं चालू. काय बा, उठली सुटली की धुऱ्यावर येतात, झाडावर येतात. आता सांगा, इंधन तोडलं तर काय फरक पडून राहिला पण नाही, लोकांना तेही चालत नाही आता. बेकार व्हायला भू. हा, उन्हाळा लागला की झाले शेतकरी भांडणं चालू. मजा मोळ्याले. काय बा, हे प्रत्येक गावची रीत होईल आता. काय मुंशीराम भाऊ, कोकडे चालले हो? काय सांगू गड्या Shivlal तुले, त्या शांत्यानं मा धुरा फोडला ना गड्या. हं, सांग बा, आगाऊपणा करून आला बा. हा, घरी तर देत राहायचं गड्या पण तो घडी घडी. हा, सांग बा तू. हा, कसं करू आम्हाला सुचून नाही राहिलं बा. राम भाऊ, शांत्या आगाऊ आहे राजा. काय तुम्ही त्या लागले, त्याला फटके मारा तुम्ही. झोडा द्यायला चांगला. हा, त्या बायकोले मारा तुम्ही. तुम्ही विचारच करू ना, गय गेली की नाही ते लोक डोक्यावर हाकतात बरं. नाही नाही, त्याला तर मारतोच ना मी, मी विचारच नाही करत. पण कसं आहे, पहिले चार गावातले लोक नेतो तर लोक दाखवा लागेल ना. आता मग तसं मारलं तर लोक म्हणतील, कारगड्यातून मुंशीराम मारलं. नाही नाही, यायला पाहतो तसंच मी देतो काही नवरा बायकोली. असे आगाऊपणा काऊन करू शकते माहिती आहे काय? शांताराम जवळ कसं घरचं ट्रॅक्टर आहे. कधी रात्री गेला, झटकन हाणून टाकलं, धुरा फोडफाड केला, झालं. त्याला काही नाही लागत ना. आपल्याला कसं दुसऱ्या सांगा लागते, दुसरा कसं दुसरीची गाठ फाटते ना धुरा फोडायले. हा, हे घरचं असल्यामुळे टेन्शन नाही त्याले. गड्या भेजा माझा होता गड्या, असा शेजारी पाहिजे नाही माणसाले. हं, म्हणजे कोणाचा खाव नाही, पण याचा भेजा खाव आहे शांत्याचा, फोकणीचा. हो, आणि हे समाजाचे तर पाहिजेच नाही शेजारी, बिलकुलच नाही.
बाबा ते हरामखोर म्हणजे हरामखोर जायचो शांत्या, तू काऊन पुढे चालला तर यामुळेच पुढे चालला ना तो कोरकार करते ना. हा श्रीराम भाऊ, तुम्ही जर असा विचार करत राहता की नाही, मी गावातले पाच लोक नेईन आणि मग असं होईन आणि तसं होईन, त्यानं काहीच होत नाही झाटा. हा, कारण की चार लोक त्याच्याकडचे असतात, दोन लोक आपल्याकडचे असतात, हा निपटून जाते. पण कसं दिसला की नाही असा फटका द्यायला झोळा चांगला मरत लोक मारा द्याले. हा कसा धुरा फोडते त्याला सांगत समजलं पाहिजे. आणि तुम्ही जर त्याला काहीच नाही करसान की नाही, मारसान नाही की नाही, बस पुढच्या आरची फुटभर तुमच्या वारात आल्याशिवाय राहत नाही तो. नाही नाही, या बारीनं मी आता चार पाच लोक नेतो, पण पुढच्या बारीनं त्याला मारल्याशिवाय राहत नाही. एक तर तो मरीन, एक तर मी मरीन. हा मग होऊ दे. मुंशीराम भाऊ, हे काही कामाचे नाहीच राजा लोक, काही कोणी नेऊ नका तुम्ही, वावरातच कुऱ्हाड तोडून टाका ना असं आहे आता. मग बायला आधी पुढचं पुढे होते ना जमानत, हो मी घेतो जमानत, तुम्ही काय टेन्शन घेऊन राहिले. नाही या बारीनं कसं लोक नेतोच मी Shivlal, पण तुम्ही म्हणून राहिला बरोबर आहे, कुऱ्हाड तोडाच लागते, हात पाय तरी तोडा लागतात, जीवान नाही गेला पाहिजे, हात नाही तर पाय, हा बजेटच बसा लागते त्याचा. लस खाजून राहिला ना तो, मग उठली सुटली खाजोली, उठली सुटली खाजोली. मुंशीराम भाऊ अटी उभे राहून काय करता, चला तिकडे जाऊ चौकात, पुऱ्या गावात माजून करा, मान खाली घालूनच चालला पाहिजे तो. अजून गेल्याशिवाय राहतो काय मी, चाल चाल. पाहो मोठे पाटील, पाहो सरपंच, पाहो कुठे बा, पाहो पाहो पाहा ना याचा धुरा कुठे आणि कुठून यांना हाणलं पाहा ना. हा सांगा बा आता गरीब माणसाची हा हे दुनिया आहे का हे सांगा ना. हा माझ्यानं काही होत नाही. हा तर पावर तो फायदा उचलून राहिला की माय. गळ्या खरंच हाणलं गळ्या यानं, शांतारामनं अगाऊपणा केला गळ्या. हा असं करायला नव्हतं पाहिजे यानं. पाटील शांताराम जटी जाईन तटी अगाऊपणा करते, मा वावराच्या शेजारी आहे आणि तो तटी बोगसपणा करते तो. हो असे धुरे धारे फोडते तो. हा धुऱ्यात काय आहे काय माहित बुवा त्याले. प्रश्न बा हा, या धुऱ्या फोड्याचं काही काम नाही बा. हा जसे जसे धुरी राहू द्यायला पाहिजे ना. हा पण नाही, आजकालचे लोक धुऱ्यावरच येतात. जाऊ द्या, तो शांताराम कुकड्या पा, हा कुकड्या आहेत उघडीत. माझा तो तुमच्या मागं आवाज द्या त्या भडवी आले गद्या बच्चाले, त्याची बायको बी आहे त्यासोबत. हा भडवीचा धुरे फोडते गद्याच्या पोरच्या झोडतो आज मारतोच मी. हो मा डोकं खराब व्हायला पाटीलाच. श्रीराम मारझोडचं काम नको करू. हा प्रेमान समजून सांगतो मी त्याला, तू टेन्शन घेऊ नको. हो शांती आहे हो गद्या बच्चा येणं इकडे येणार रे. हो भडवी या धुरा फोडला तू ना येणं.
बाबा पूर्वी लेंडा घेऊन आला कडा मुंशीराम तर दादा गावातल्या लोकांना दाखवणार नाही चार लोक हा शांताराम भाऊन धुरा फोडला म्हणून.
हा आला तुमच्या मागं आला, तुमच्या मागं आला ना तो. शांताराम हा काय तिथं मार बा, लोक धुरे फोडतं का तू हरामखोर? हा अरे शोभतात का तुला या गोष्टी? हं? काय लेका माणूस आहेस तू हं? असे बोगस धंदे नको करत जाऊ ना, धुरे फोडतं का?
मा कोणता काय तिथं माय मी तर वावर नांगरेल नव्हतं, काल नांगरलं म्या. हं? ते मुंशीराम भाऊले विचारा तुम्ही पहिले कसं कोणाचं वावर नांगरेल होतं तर.
अरे पण मग हा धुरा फोडायचा काही काम नव्हतं ना. अरे काल नांगरो की परवा नांगरो, पण धुरा फोडला ना तुम्ही ना शांताराम भाऊ. त्याच्याबरोबर प्रेमान पुरुष याला झोडपे मारा लागतात. हा मारू का याले सांगा तुम्ही. हा कसं आता तुम्ही चार पाच लोक आहे म्हणून मी कसा दबेला, नाही तर मी झोडला असता यायले आता. हा माझं पुरी नसतं नस गरम व्हायला.
मारून दाखव रे मुनशा, तू मारून दाखव ना. हा, जास्त चरचर करून राहिला तू तर. अगाऊ कामात तू करत, धुरा तू ना फोडला आणि उलट बोंब आम्हाच्यावर बोलून राहिला तू.
फोडला धुरा मी ना? अरे भडवीच्या तुम्ही नसतं धुरे धारे फोडता. हा, दरवर्षीच आहे तुमचं नाटक हे. हा.
वर्षीचं काय तर नाटक? हा, धुरा किती मोठा होता हा. चाललेच अंदर कोरत कोरत कोरत, दरवर्षी जरा साक, दरवर्षी जरा साक. हा का पुरा धुरा गडप करायचं काही आहे का तुमचं? ते वावर एका परी पडीत राहते, इकडे धुऱ्यातच मरतात लोक. काय हा काय सांगा इकडे धुऱ्यात लोकायचं.
तिला बोलू नको शांती. हा, त्या नवऱ्याशी बोलून राहिलो मी. काय आहे तर सांग लवकर शांत्या भडवी, यातून धुरा कोण फोडला सांग लवकर.
मुंशीराम भाऊ, जसं तोंड जरासं जपाचं वापरा हा. शिव्या देऊ नका, बडविया गिडविया करू नका, नाही तर मग मी तुमच्या मायबापासून शिव्या देईन तुम्हाला. ह्या सांगून राहिलो मी. ह्या माझ्यापेक्षा वाईट कोण नाही मग. त्या झाबरीला विचारा तुम्ही काय होतं तर.
माझ्या बरोबर काय आहे ते नाटक यायचं सांग.
काहीच नाही, आम्ही काल सकाळी आलो ढिसा, तर मुंशीराम भाऊने वा नांगरेल होतं. तुम्ही उभे आहे जरसा पाहतो धुरा फोडेल आहे की नाही. हा, मग ह्या माणसाची ठणक नाही तर काय तर शांताराम भाऊची. हा, शांताराम भाऊन काही वावर नांगरेल नव्हतं म्हणून मग इकून दडपून दिलं मग. हा, जशाच तसे. हा, तसं काय ऐकत नाही मुंशीराम भाऊ. दरवर्षी नाटक आहे ना मुंशीराम भाऊचं, आणि दुसऱ्यावर बोट ठेवते हा मुंशीराम भाऊ. आता मी कसं शांताराम भाऊच्याच कामाला यावं ना. मला तर सारी नसनस माहित आहे दोघांची, धुरा कुठून आहे आणि वावर कुठून आहे तर. हा, पहा बरं, हे अगोपणा हा मुंशीराम भाऊ करते, दुसऱ्यावर बोल देते मग.
नी बेजा नोंगरी आधी यक्को नि का रे बाबा, बोलणे बोलते का नाही मुंशीराम, तुला अगाऊपणा काय करायचं काही गरज आहे का? पहिले काल धुरा फोडला तू ना, हा म्हणून मग तू याच्यात बोट घालून दिलं यानं. हा हा फोडीन तर काय ना या जशाच तसे. ते झालं ते झालं हं. आता असा आगाऊपणा करायचा नाही आणि धुरे धारे फोडफाड करायची नाही. हा, तुम्ही जास्त शिल्लकपणा करता दोघंही जण. दरवर्षी नाटक व्हायला तुमचं.
मी कोणाच्या गुन्ह्यात नसतो. हा, मी कोणाच्या खेटीही नसतो घेत, मला काही घेणं देणं नाही. हा, हे उठले सुटले की धुऱ्यात मरतात दोघेही बापले ग. त्याची याची बायको बी तशीच आहे, कोरकार करते आणि धुऱ्यावर तास लावते. सांगा आता, धुऱ्यावर कोणी तास लावून काय 10 क्विंटल तुरी होणार आहात काय? हा, काही गरज आहे का तुरी तास लावी धुऱ्यावर?
मुंशीराम, तुला अक्कल नाही का रे? 2 फूट हा, शांताराम सोडीन 2 फूट तू सोड. हा, काय भांडणं होत आहे ते? पण नाही, तुम्ही उठले सुटले की धुऱ्यावर येता. दरवर्षी मोडा लागते तुमचं धतिंगे. आम्ही दरवर्षी सोडतो ना. हा उठला सुटला की त्या धुऱ्यावरच पेरते. हा काय कमी आहे का शांत्या? हा हा बोलायला बोलणे बोलतेत माणसाले. नाही करा लागणार मोठे पाटील आपल्याला या वर्षी की नाही, याच्या वावरात पेरेच्या बाबतीत या लागेल. हा, आणि 2 फूट यायला सोडायला लावा लागेल, 2 फूट यायला सोडायला लागेल. हा, आणि पाहा लागेल कोण धुऱ्यावर पेरते आणि कोण नाही पेरत तर समजतेच मग काय आहे तर. आणि मग फटके मारा लागते ना दोघाईली बी वाजवा लागेल आपल्याला.
चालते आम्हाला, या तुम्ही पेराच्या बाबतीत या आता.
या या सरपंच, काय वांधा नाही, पेरायच्या बाबतीत या मग पाहिजा काय आहे तर, कोण कोणाचं पेरते तर. हा मित्रो, हा मिटला आता वाद. आता हा पेरणीच्या बाबतीत काय उसाटते काय माहित आता कोण कोणाचं पेरते तर. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्र हो.
कसं उन्हाळा लागला की गावात अशी धिंगाणे सुरू झाली. तो म्हणते मा धुरा तोडला आणि तो म्हणते मा झाड तोडलं, हा इकडे खरकला आणि तो तिकडे खरकला. हे फक्त आता 2-3 महिने हे नाटकं असतातच बरं भांडणा भांडणायचे हो. मग पावसाळा लागला आणि हिवाळा असला की काहीच टेन्शन नसते बिलकुल. पण कसं हे उन्हाळा म्हटलं की हे झंझटी येतात, सारेच उठले सुटले की धुऱ्यावरच येतात उन्हाळा म्हटलं की हो. सारे कामगिरा नुसतं धुऱ्यावरच येतात ना, दुसरीकडे कुठेच येत नाही. वावर लागलंच तर अर्ध पडीच राहिलं चालील, पण कसं धुरा महत्वाचा आहे, कोणालाही धुराच महत्वाचा.
Maharashtra त जास्त आहे हो धुऱ्या धुऱ्याचं नाटक. दुसऱ्या राज्यात कुठेच दिसणार नाही. पंजाबमध्ये तर धुरे नाहीत, पण तडीसा एकामेकाचंही भांडण नाही, जरासक बी नाही. पण अटीसा, हा अटीसा तर बाबा जरासं असं तसं झालं की बस कुराळा कुराळाचीच होते.